आई बाबांनी केलं तुला ग कन्यादान, वयाने तू ग आहेस अजून. या लग्न मंडपी ही ऐकून झाली बावरी नवी नवरी, ही ऐकून झाली बावरी.
देव येतील, मंडपी बसतील, साक्षीड मांडतील, मुलीचं नाव सांगतील. चालकानवला देव येतील, मंडपी बसतील, साक्षीड मांडतील, मुलीचं नाव सांगतील.
वाला.
तर आज आपण चाललो आहोत साखरपुड्याला. सर्व फॅमिली चालले, आई बाबा आणि मी. तर हा व्हिडिओ पाहायला विसरू नका. वाटत गावामध्ये साखरपुड्याचा कार्यक्रम आहे, तिकडेच चाललोय. चला let's go, तिकडेच भेटूया आपण. सो गाईज, बॅकग्राऊंडला लागले गाणी साखरपुड्याची आणि आता चाललोय साखरपुड्याला. हे माझं आजोळ आहे, विकास आणि तृप्तीचा साखरपुडा आहे आज. व्हिडिओ पाहायला विसरू नका. कोकणातील गावाकडील साखरपुड्याचा कार्यक्रम. चला let's go, direct मंडपात जाऊया.
साखरपुडा आज खूप हॅप्पी आहे मी. आज माझा साखरपुडा, हा हॅप्पी.
हॅपी
आज माझा साखरपुडा.
हॅपी आहेत भाऊजी.
हा.
आता पारंपरिक तयारी होणार आहे ते.
ते लूज वाटते. हे एकदम वरती गेले रामा. फोटो मारतो तो. इधर.
इधर.
मुंबई आणि हे पंजाब. कुठं आहेत?
गाव गावकरी मान मानकरी मुलीचं नाव सांगेल ऐकू. रवळनाथ येथील मंडपी बसतील साक्षी मांडतील मुलीचं नाव सांगतील. खंडोबा देव येथील मंडपी बसतील साक्षी मांडतील मुलीचं नाव सांगतील. काळका नवला देव येथील मंडपी बसतील साक्षी मांडतील मुलीचं नाव सांगतील. चंद्रसूर्य देव येथील मंडपी बसतील साक्षी मांडतील मुलीचं नाव सांगतील. चंद्रसूर्य देव येथील मंडपी बसतील साक्षी मांडतील मुलीचं नाव सांगतील. सर्वत्र देव येथील मंडपी बसतील साक्षी मांडतील मुलीचं नाव सांगतील. गावाचं गावकरी येथील मंडपी बसतील साक्षी मांडतील मुलीचं नाव सांगतील. दारी तुलस बांधून मागताय द्याल काय? फुलभर सोना मागताय द्याल काय? मुलीचं नाव ऐका. मुलीचं नाव तृप्ती, मुलीचं नाव तृप्ती, मुलीचं नाव तृप्ती. गाव गावकरी मान मानकरी मुलीचं नाव पसंत आहे ना? हा.
नमस्कार. गावगावकरी मालमालकरी मुलाच्या मुलीच्या आजच्या अंगठी घालायला हुकूम काय?
तुम्ही इकडे या. याला साईडला पण. अरे कशाला नाचतोय मध्ये मध्ये? आतमध्ये टाकू.
वाजतो चौघडा या लग्न मंडपी, वाजतो चौघडा या लग्न मंडपी, ही ऐकून झाली बावरी नवी नवरी, ही ऐकून झाली बावरी नवी नवरी. वाजतो चौघडा या लग्न मंडपी, वाजतो चौघडा या लग्न मंडपी, ही ऐकून झाली बावरी नवी नवरी, ही ऐकून झाली बावरी नवी नवरी. धाकामधली मी कन्या मोठ्या घरची, धडकी एकही उरात नित्य सासरची, तरी मन धजना मला सासरी जाण्याची, जादू काय झाली म्हणावी या मनावरती. आईची ओढ लागे माझ्या या अंतरी, आईची ओढ लागे माझ्या या अंतरी, ही ऐकून झाली बावरी नवी नवरी, ही ऐकून झाली बावरी नवी नवरी. वाजतो चौघडा या लग्न मंडपी, वाजतो चौघडा या लग्न मंडपी, ही ऐकून झाली बावरी नवी नवरी, ही ऐकून झाली बावरी नवी नवरी. टपूर चांदण्याची होती मध्यानी रात, साखरपुडा झाला माझा चार चौघात. अंगठी बिलवरी चमके माझ्या बोटात, पती सौख्याचा चुडा झळके माझ्या हातात. दचकले मनात मी झाले लाजरी, दचकले मनात मी झाले लाजरी, ही ऐकून झाली बावरी नवी नवरी, ही ऐकून झाली बावरी नवी नवरी. वाजतो चौघडा या लग्न मंडपी, वाजतो चौघडा या लग्न मंडपी, ही ऐकून झाली बावरी नवी नवरी, ही ऐकून झाली बावरी नवी नवरी.
नमस्कार मंडळी. आजोनोदी पुष्पांच्या कुटुंबात, आता गेली शिकवण्याच्या कुटुंबात. राम राम राम.
पती मिळाले फॅशनवाले, पती मिळाले फॅशनवाले, फॅशन मी करते. नायलांची साडी खांद्यावरून सरते, नायलांची साडी खांद्यावरून सरते. पती मिळाले फॅशनवाले, फॅशन मी करते. नायलांची साडी खांद्यावरून सरते, नायलांची साडी खांद्यावरून सरते. तृप्ती तुझे दैव किती भाग्यवान, सासर तुला मिळाले विकास फारच छान. नतनागाची शोभे बिलवरी, नतनागाची शोभे बिलवरी, चमचमही करते. नायलांची साडी खांद्यावरून सरते, नायलांची साडी खांद्यावरून सरते. पती मिळाले फॅशनवाले, फॅशन मी करते. नायलांची साडी खांद्यावरून झरते, नायलांची साडी खांद्यावरून सरते. आई बाबांनी केलं तुला ग कन्यादान, वयाने तू ग आहेस अजून फार लहान. नटनाकाची शोभे पिरवरी चमचमही करते. नायलांची साडी खांद्यावरून सरते. नायलांची साडी खांद्यावरून सरते. पती मिळाले फॅशनवाले, फॅशन मी करते. नायलांची साडी खांद्यावरून सरते. नायलांची साडी खांद्यावरून सरते. सोनं नाणं साखरच नको ग मला, नको नाणं साखरच नको ग मला, नको ग मला. सौभाग्याचं कुंकू लाभो या संसारा, सौभाग्याचं कुंकू लाभो या संसारा. सोनं नाणं साखरच नको ग मला, नको ग मला. सौभाग्याचं कुंकू लाभो या संसारा, सौभाग्याचं कुंकू लाभो या संसारा. झालय माझा आज साखरपुडा, हाती शोभतो हिरवा ग चुडा. दारी वाजतो सनई चौघडा, पती जन्माचा ग हा ठेवा. लाजून झाला माझा चेहरा गोरा मोरा, गोरा मोरा. सौभाग्याचं कुंकू लाभो या संसारा, सौभाग्याचं कुंकू लाभो या संसारा. सोनं नाणं साखरच नको ग मला, नको ग मला. सौभाग्याचं कुंकू लाभो या संसारा, सौभाग्याचं कुंकू लाभो या संसारा. पदर पसरून मागते मागण, सर्व आधीचा साक्षी श्रीगण. सुखी ठेव देवा जन्मावर, हात जोडून घालते गाराण. द्रुपद नको लागो कधी वैभवा, वैभवाला, सौभाग्याचं कुंकू लाभो या संसारा, सौभाग्याचं कुंकू लाभो या संसारा. सोनं नाणं खर्च नको ग मला, नको ग मला, सौभाग्याचं कुंकू लाभो या संसारा, सौभाग्याचं कुंकू लाभो या संसारा. आई बाबांची मोठी पुण्याई, म्हणून मी जगले आज मानाने. लहानची मोठी केली ग त्यांनी, सुखी राहीन मी आज सासरी. दृष्ट नको लागो कधी वैभवाला, वैभवाला, सौभाग्याचं कुंकू लाभो या संसारा, सौभाग्याचं कुंकू लाभो या संसारा.
झोपला. मुंबईत आलो. मुंबईत घेतो मी.
कुठे पण?
इकडे बोर बाजार CST ला.
एक फोटो.
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे।